शेतकऱ्यांच्या दुधाला 5 रुपये अनुदान देण्यात यावे, ज्वारी खरेदी केंद्र सुरू करण्यात यावे व केळी पीक विमा नुकसान भरपाई देण्यात यावी आणि कापूस भावांतर योजना लागू करण्यात यावी, या चार प्रमुख मागण्यांसाठी महाविकास आघाडीतर्फे जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर महाविकास आघाडीतर्फे गेल्या 3 दिवसापासून बेमुदत धरणे आंदोलन या प्रसंगी करण्यात येत होते. मात्र प्रशासनाने लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले असून महाविकास आघाडीकडून 3 दिवसापासून सुरू असलेले हे आंदोलन आज दिनांक 12 जुलै रोजी संध्याकाळी 6 वाजता प्रशासनाने दिलेल्या लेखी आश्वासनानंतर मागे घेण्यात आले आहे. मात्र शासनाने दिलेले आश्वासन जर पालन केले नाही तर पुन्हा एकदा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा माजी खासदार उन्मेष पाटील यांनी यावेळी दिला आहे. या संदर्भात शिवसेना ठाकरे गटाचे नेते माजी खासदार उन्मेष पाटील नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
mahavikasaghadi शेतकरी संघटना संविचारिक पक्ष संघटनेच्या माध्यमातून गेल्या 3 दिवसापासून मागणी मान्य होत नाही तो पावे तो आंदोलन सुरू करण्याच्या इशाराने आणि संकल्पाने आम्ही आंदोलन सुरू केलं होतं. आज ज्या प्रमुख 4 मागण्या होत्या त्यामध्ये जिल्ह्यात 48,000 हेक्टर ज्वारी असताना केवळ 30-40 हजार क्विंटल खरेदी करून गुंडाळण्याचा जो सरकारचा शेतकऱ्यांना फसवण्याचा जो त्या ठिकाणी डावपेच होता तो हाणून पाडला आणि आता 1,90,000 क्विंटल ज्वारी खरेदी करण्याचं लेखी पत्र त्या ठिकाणी घेऊन 1 लाख क्विंटल जास्त ज्वारी खरेदी करून शेतकऱ्यांना न्याय देण्याचं आंदोलनाचं फलित आज झालं. नंबर 1. नंबर 2 की 3-3 कॅबिनेटचे मंत्री, आमदार, दूध संघाचे चेअरमन असताना देखील जिल्ह्यातल्या दूध उत्पादकांना 5 रुपयाचा मागच्या वर्षीचा फरक मिळाला नव्हता. एका बाजूला राज्यात 40 रुपये भावाचं आंदोलन आता सुरू झालं आणि आम्हाला मात्र मागच्या वर्षी भाव फरक मिळत नव्हता. आज त्याचं लेखी पत्र त्यांनी दिलं की येणाऱ्या 15 तारखेच्या आत ऑनलाईन करून 20 तारखेच्या आत हे फरक देऊ. म्हणजे आज हजारो शेतकऱ्यांना, दूध उत्पादकांना हा न्याय त्या ठिकाणी मिळतो. आंदोलनाचं मोठं यश त्या ठिकाणी झालं. 3, केळी उत्पादकांच्या भावनेशी खेळण्याचं पाप ज्या कृषी मंत्र्यांनी केलं त्याला मूकसंमती जे आमदार 10 युतीचे आणि 3 मंत्री देत आहेत त्याचा निषेध करत त्या संदर्भात कृषी आयुक्त सचिवांसोबत गुरुवारच्या आत बैठकीची तारीख कळून त्या केळी उत्पादकांच्या माध्यमातून 180 कोटी रुपयाचा परतावा त्यांना कसा देता येईल त्याचंही ठोस आज त्या ठिकाणी आश्वासन त्या ठिकाणी कृषी विभागाने दिलंय. आणि 4, की कापूस भावांतरच्या योजनेच्या नावाने शेतकऱ्यांना फसवण्याचं, त्यांना त्या ठिकाणी भूलथापा देण्याचं काम जे राज्याचे देवेंद्र फडणवीस करतायत त्याच्याबद्दल आज एक मंत्री अनुदान म्हणतो तर एक मदत म्हणतो आणि एक भावांतर म्हणतो.
नक्की किती पैसे किती क्षेत्रापुरता शेतकऱ्यांना तुम्ही देणार याचा उहापोह त्या ठिकाणी मात्र देऊ शकले नाही. त्याचा निषेध केला. थोडक्यात प्रशासनाने मान्य केलं की देवेंद्र फडणवीस खोटं बोलले, त्याचा अद्यापर्यंत कुठलाही GR आलेला नाही. त्याची पटकन कारवाई होण्यासाठी आम्ही या ठिकाणी मागणी केली. आणि म्हणून आज दुर्दैव याचं वाटतं की 3 दिवसात एक सत्ताधारी पक्षाचा आमदार, एक मंत्री याचा कोणामार्फत निरोप नाही. 5 स्टार हॉटेलला त्या ठिकाणी ते आहेत, मात्र शेतकरी वाऱ्यावर सोडलेला आहेत. आणि म्हणून महाविकास आघाडी शेतकऱ्याच्या मागे खंबीर उभं राहून येणाऱ्या काळात अजून ताकदीने त्याला न्याय देण्यासाठी पुढे येईल.
दादा, मागण्यांची पूर्तता झाली नाही तर?